नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी लिंबाचा रस किंवा कच्चा बटाटा चेहऱ्यावर चोळा. क्रमांक 2, रोज 2 वेलची खाल्ल्याने पोटाचे आजार होत नाही आणि अशक्तपणासुद्धा कमी होतो. क्रमांक 3, खोकला कमी होत नसेल तर बत्ताशे दुधात मिसळून खा, खोकला कमी होईल. क्रमांक 4, पालकची भाजी खा, यामुळे केसात होणारा कोंडा कमी होतो. क्रमांक 5, शरीर खूप दुखत असल्यास मखाना भिजवलेले दूध प्या, लगेच आराम मिळतो. क्रमांक 6, रोज सकाळी कोथिंबीर आणि पुदिन्याचा रस घेतला तर शरीर डिटॉक्स होऊन शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. क्रमांक 7, दुधी भोपळामध्ये लो कॅलरी आणि जास्त फायबर असल्याने वजन कमी करण्यासाठी दुधी भोपळा खूप फायदेशीर आहे. क्रमांक 8, आहारात साखरेऐवजी गुळाचा वापर करा, साखर वाढणार नाही. क्रमांक 9, केस गळती समस्या असेल तर आहारात कढीपत्त्याचे प्रमाण वाढवा, यामुळे केस गळण्याची समस्या कमी होते. क्रमांक 10, जास्त गरम पदार्थ खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. क्रमांक 11, रात्रीचे बटाटे खाल्ल्याने पचन व्यवस्थित होत नाही आणि यामुळे मूळव्याधीची समस्या होते. क्रमांक 12, दातात कीड लागू नये यासाठी कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या कराव्यात. क्रमांक 13, चेहरा निस्तेज ड्राय असेल तर चेहऱ्यावर गुलाबाची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा टाईट आणि चमकदार होतो. क्रमांक 14, उन्हाने चेहरा काळा पडला असेल तर बेसनमध्ये हळद मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. क्रमांक 15, रोज दही खाणाऱ्या व्यक्तीला पोटाचे आजार होत नाही. क्रमांक 16, भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने केस लांब आणि मजबूत होतात. क्रमांक 17, गाजरच्या रसामध्ये मध घालून घेतले तर रोगप्रतिकारशक्ती चांगली होते. क्रमांक 18, गाईचे दूध प्यायलं तर डोळे आणि केस सुंदर होतील.
क्रमांक 19. जेवल्यानंतर लगेच झोपू नये, यामुळे अन्नपचन व्यवस्थित होत नाही. क्रमांक 20. त्वचा नेहमी तरुण दिसावी यासाठी अश्वगंधाचे सेवन करावे. क्रमांक 21. रोज जेवल्यानंतर शतपावली म्हणजे चालल्याने जेवण पचन व्यवस्थित होते. क्रमांक 22. पाय जास्त दुखत असल्यास गरम पाण्यात मीठ घालून पाय त्या पाण्यात घालून बसावे, पाय दुखायचे थांबतात. क्रमांक 23. सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात हळद आणि केसर घालून प्यावे. क्रमांक 24. तुमचे वजन जर वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या, वजन कमी होण्यास सुरुवात होईल. क्रमांक 25. रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्यावर चमक येते. क्रमांक 26. रोज सकाळी उपाशीपोटी एक लसूण खा, हृदय संबंधित आजार दूर होतील. क्रमांक 27. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात लवंग उकळून ते पाणी प्यावे, यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोटाचे आजार बरे होतात. क्रमांक 28. रोज सकाळी गरम पाण्यात हळद घालून प्यायल्याने बरेचसे आजार टाळता येतात. क्रमांक 29. डोळ्यातून पाणी येत असेल तर सुरमा किंवा काजळ लावा. क्रमांक 30. हिवाळ्यात एक हिरवी मिरची खाल्ली तर रक्तप्रवाह सुरळीत होतो. क्रमांक 31. बद्धकोष्ठता ही श्वासाच्या दुर्गंधीचे कारण आहे, यासाठी नियमित एक चमचा बडीशेप खा. क्रमांक 32. हिमोग्लोबिनची समस्या असेल तर रोज एक बीटरूट, खजूर आणि काळे मनुके खावेत. क्रमांक 33. रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यात बनवून खावी. क्रमांक 34. सकाळी उठल्यावर एक चमचा मध खाल्ल्याने स्मरणशक्ती मजबूत होते. क्रमांक 35. रोज सकाळी भिजवलेले काळे मनुके खाणाऱ्या व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. क्रमांक 36. शरीरात कॅल्शियम कमी असेल तर रोज एक ग्लास दूध प्या, हाडे मजबूत होतील. क्रमांक 37. चिंच सेवन केल्यास लिव्हरची रोगप्रतिकारशक्ती चांगली होते. क्रमांक 38. रोज सकाळी केळं खाल्ल्याने वजन वाढू लागते. क्रमांक 39. कढीपत्त्यामध्ये बरेच अँटीफंगल गुणधर्म असल्याने कढीपत्ता खाल्ल्याने त्वचेचा आजार बरा होतो.
क्रमांक 40, दुधात बडीशेप घालून प्या, पोटातील उष्णता कमी होते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.